नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला खुडी मिरचीचं बोंबीलचं बट्ट कसं बनवायचं ते दाखवणार आहे. खूप चविष्ट बनतं हे, लहान मोठे म्हातारे सगळ्यांना आवडणार आणि बाळांतीन बाईलासुद्धा चालतं. तर अशा पद्धतीचं हे बोंबीलचं बट्ट मी बनवत आहे. भाकरीसोबत खूप छान लागतं चुरून खायला. तर चला मग वेळ न घालवता बघूया बोंबीलचं बट्ट. तर काय करायचं, इथे 6 बोंबील घेतलेले आहे मी, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. त्यानंतर 20-25 लसूण पाकळ्या, 6-7 लाल मिरच्या घेतलेल्या आहे वाळलेल्या, कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, बोंबीलचं डोकं आणि शेपूट कापून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आणि मिरची जी आहे ती हाताने तिचे तुकडे करून घ्यायची, म्हणजे मिरची खुडून घ्यायची. अर्धा लसूण बारीक कापून घ्यायचा आणि 5-6 पाकळ्या जरा ठेचून घ्यायचा आवडीप्रमाणे. त्यानंतर बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे माती वगैरे धूळ असली ते निघून जातं. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, यामध्ये मी भरपूर तेल वापरलेलं आहे, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मी इथे 4 पळी तेल टाकलं. तेल तापल्यावर अर्धा चमचा जिरं टाकलं, बारीक कापलेला लसूण टाकला, त्यानंतर ठेचलेला लसूण टाकला, थोडासा हिंग टाकला पाव चमचा भर आणि थोडंसं परतून घेतलं. बघा छान असं हलका सोनेरी रंगावर लसूण तळून घ्यायचा. त्यानंतर मिरच्या टाकून घ्यायच्या, गॅसची फ्लेम लो ठेवायची. त्यानंतर यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची थोडीशी आणि छान मस्त हे परतून होतं. साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. त्यानंतर आपल्याला हे बोंबील टाकून घ्यायचे आणि एखाद मिनटं परतून घ्यायचे आहे आणि गरम पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. यामध्ये गरम पाणीच टाका. तर बघा मस्त हे एखाद 2 मिनटं परतून घ्यायचं लो फ्लेमवर, म्हणजे बोंबीलचा उग्रवास कमी होतो आणि छान असे थोडेसे तळल्या जातात, चव येते छान, तेलामध्ये सगळी बोंबलाची चव उतरते त्यामुळे. आता यामध्ये गरम पाणी टाकायचं. यामध्ये मी थोडीशी हळद आणि धना पावडर टाकून घेणार आहे. ऑप्शनल आहे हे, नाही टाकलं तरीही चालतं, पण मी टाकते अजून छान लागायला. तर इथे गरजेप्रमाणे पाणी टाकायचं. तर मी इथे साधारण 2 ग्लास पाणी टाकून घेते गरम आणि छान असं हे पाणी टाकून झालेलं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं यामध्ये आणि मस्त मध्यम आचेवर आपल्याला बोंबील शिजेपर्यंत हे बट्ट जे आहे शिजून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होतं बघा. हे बाळंतीण बाईला देणार असणार ना तर खुडी मिरची एकच टाका, म्हणजे लाल मिरची एकच खुडून टाकायची आणि मस्त छान असं गरमागरम भाकरी चुरून खायला द्यायचं बाळंतीण बाईला. आता हे आपलं बट्ट आपण झाकून शिजून घेऊ साधारण 10-15 मिनटं लो फ्लेमवर, म्हणजे छान एकजीव सगळं हे तयार होतो.
आणि गरमागरम बघा बट्ट तयार आहे. तुमच्याकडे या बट्ट्याला काय म्हणतात किंवा अशा पद्धतीने तुम्ही बनवतात का? तर बघा आपण एकदा चेक करून घ्यायचं बोंबील व्यवस्थित शिजलेला आहे ना. तर जाड बारीक बोंबील असले त्यावेळ असतं किती वेळ लागतो शिजायला. तर इथे आपलं हे बोंबीलचं बट्ट तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. वरून परत थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि गरमागरम म्हणा किंवा बाशी भाकरी असो त्यासोबत चुरून खायला खूप छान लागतं. पोळीसोबत पण छान लागतं, पण आमच्या घरी भाकरीसोबत आवडतं, बाजरीची भाकरीसोबत. तर मस्त आता हे ताट आपण सर्व करूया, गरमागरम खाऊया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का नाही तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, धन्यवाद.